शहापूरमध्ये उबाठा गटाला जोराचा झटका. कसारा विभागातील 200 कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्याच्या कसारा विभागातील 200 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात शिवसेना नेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे, ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. विशेषतः कार्यकर्त्यांसोबत अनेक महिला कार्यकर्त्यांनी सुद्धा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. कसारा विभाग हा शिवसेना उबाठा गटाचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो. या बालेकिल्ल्याला शिवसेना शिंदे गटाने जोरदार सुरुंग लावला असल्याचे उबाठा पक्षाला मोठा धक्का बसला आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग चालू असून मागील हप्त्यामध्ये पिवळी विभागातील भारतीय जनता पार्टीच्या व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. तर आज उबाठा गटाच्या 200 कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर.